वाचू पा, बोर्डाच्या पेपर मधला आहे दोन हजार तेवीस. काय म्हणते? समीर कंपनीने पंचवीस हजार भाग प्रति भाग रुपये शंभर प्रमाणे निर्गमित केले. किती भाग विकायला काढले कंपनीनं? पंचवीस हजार. आणि एका भागाची किंमत किती आहे? आता हे जे पंचवीस हजार भाग आहे हे सममूल्यावर विकले का कसरीवर विकले का प्रव्याजी विकले? आणि याचे पैसे कसे मिळाले म्हणे? अर्जासोबत मिळाले म्हणे पंचवीस रुपये. आवंटन म्हणजे वाटपावर मिळाले पन्नास रुपये. आणि हप्ता एकच आहे, प्रथम आणि याचे मिळाले म्हणते पंचवीस रुपये. म्हणजे आपल्याला पैसे किती टप्प्यात मिळाले? तीन. वाट अर्ज, वाटप, प्रथम आणि अंतिम. याची बेरीज किती आली? मग बाबू भाग होता शंभर रुपयाचा आणि विकला सुद्धा कितीला? म्हणजे कसा विकला? आता पुढं काय म्हणते? कंपनीला एकूण तीस हजार भागांचे अर्ज प्राप्त झाले. आपण विकायला किती काढले? पंचवीस हजार. अर्ज किती आले? म्हणजे आपल्याला पाच हजार अर्ज जास्तीचे आले का कमी आले? मग जास्त जे अर्ज आले, किती अर्ज जास्त आले? एक तर हे अर्ज नामंजूर होईल किंवा हे अर्ज समायोजित होईल. पुढं काय म्हणते वाचा.
सर्व
सप्रमाणात वाटप करण्यात आले. आपल्याला अर्ज किती आले? तीस हजार. आणि सर्व भागावर कोणत्या प्रमाणात वाटप झाले? सप्रमाणात. किती भाग विकायला काढले होते आपण? पंचवीस हजार. अर्ज किती आले? आता किती अर्ज जास्त आले? मग हे पाच हजार अर्ज आपण एक तर काय करतो किंवा उदाहरणार्थ काय म्हणे, तीस हजार भागांचे अर्ज प्राप्त झाले, सर्व भागांना सप्रमाणात वाटप करण्यात आले. म्हणजे सप्रमाण किती भागावर झालं? तीस हजार वर. सर्वच भागावर म्हणते ना, मग सप्रमाण कितीवर झालं? तीस हजार वर. पण आपली कॅपॅसिटी कितीची आहे? मग तरी आपल्या जवळ किती भाग उरले? तर हे पाच हजार नामंजूर केले का समायोजित केले? नसन तर पुढं सांगितलंही आहे, वाचा पुढचं वाक्य. अतिरिक्त भाग अर्ज वाटपास समायोजित केले. म्हणजे हे जे अतिरिक्त आले होते हे भाग आपण काय केले? आणि समायोजित कोणाला होत असते? वाटपाला. कोणत्या नंबरच्या नोंदीत?
पुढं काय म्हणते, संपूर्ण राशी वसूल झाली, पण एक भागधारक आहे ज्याच्या जवळ आहे म्हणते पंचवीसशे भाग. किती भाग? हा, त्याच्याजवळ भाग किती आहे? पंचवीसशे. आणि त्यानं आपल्याला कायचे पैसे दिले नाही, मग हप्ता कोणता? प्रथम आणि अंतिम एकच आहे. कोण आहे या भागधारक? एक भागधारक, त्याच्याजवळ किती आहे? यानं आपल्याला कायचे पैसे दिले नाही, म्हणून याचे भाग आपण काय केले? मग एक नोंद कायची करायला लागेल? चला अजून पुढं काही आठ मार्काचा क्वेश्चन आहे तो. आता पहिले नोंद कायची करायला लागेल? अर्जाच्या किती? पहिले अर्जाची राशी मिळवायची, मग अर्जाची राशी.
स्थानांतरित करायची.
चला मिळवण्यावाली नोंद येते का तुम्हाला? नोंद अशी होते,
बँक खाते नावे भाग अर्ज खात्याला जमा.
भाग अर्ज खात्याला.
जमा.
आता याचं लिहित असतात भाग अर्जाची राशी मिळाल्याबद्दल. कायची राशी मिळाल्याबद्दल, बरोबर आहे. आता किती अर्ज आले होते हे पहा, तीस हजार. किती अर्ज आले? आणि अर्जाचे पैसे किती आहे? पंचवीस रुपये. मग पंचवीस त्रिक पंच्याहत्तर, सात लाख पन्नास हजार. स्पष्टीकरण कसं होईल? भाग
अर्जाची राशी मिळाल्याबद्दल.
आता मिळाल्यानंतर राशी काय करायची? स्थानांतरणाची नोंद एवढीच होते फक्त, भाग अर्ज खाते नावे
भाग भांडवल खात्याला जमा.
भाग भांडवल खात्याला जमा. आता सांगा किती भागांचे अर्ज आले होते? तीस हजार. म्हणजे पाच हजार अर्ज का कमी आले? मग जास्त जर अर्ज आले तर दुसऱ्या नंबरची नोंद चेंज होते. इथं एक तर नाव लिहा लागते बँक खाते किंवा नाव लिहा लागते बँक कधी आणि वाटप कधी. आपण काय केले? मग काय नाव लिहा लागते? म्हणजे आपली पूर्ण नोंद कशी होईल?
भाग अर्ज खाते नावे भाग भांडवल खात्याला जमा भाग वाटप खात्याला जमा.
समजलं? आता पैसे कसे काढायचे हे. पहिलं नाव आहे अर्ज. अर्ज किती आले पहा, मग अर्जाला तीस हजार. हे वाटप कशासाठी लिहिलं? मग समायोजित किती केले? तर वाटपाला तर इथं होईल पंचवीस. हे पैसे आहे का त्यांचे? हे भागाची संख्या आहे. काय होय? आणि याला गुन्हेला किती करायला लागतं?
अर्जाचे पंचवीस रुपये. चला पंचवीस त्रिक सात लाख हा पंचवीस पंचवीस सहाशे पंचवीस सहा लाख पंचवीस पाच सव्वाशे एकशे पंचवीस एक लाख.
पंच्याहत्तर. पन्नास हजार. पंचवीस हजार. पंचवीस हजार.
आता याचं काय पाहिजे?
स्पष्टीकरण.
असं लिहायचं, भाग अर्जाची राशी स्थानांतरित करून अतिरिक्त अर्ज समायोजित केल्याबद्दल. लिहान काय नक्की? अर्जाच्या किती झाल्या? आता अर्जानंतर काय आहे? आवंटन. आवंटन म्हणजे वाटप. वाटपाच्या किती होईल? पहिले वाटप मग वाटप. चला मागणीवाली नोंद अशी होते बाबू, भाग वाटप खाते
नावे भाग भांडवल खात्याला जमा.
शाबास. आता इथून पुढं घेताना पंचवीस हजार भाग घ्यायचे की तीस हजार भाग घ्यायचे?
पंचवीस हजार.
पंचवीस म्हणजे जेवढी आपली कॅपॅसिटी होती तेवढी. तीस कोण नाही? तीस हजारापैकी पाच हजार भाग काय केले? मग उरले किती असं? मग इथून पुढे घेताना कितीवर घ्यायचं? चला पंचवीस हजार आणि वाटपाचे पैसे किती आहे? पन्नास. तर ते होईल बारा लाख पन्नास हजार. किती होईल?
बारा लाख पन्नास हजार.
आता याचं पाहिजे कसं होईल?
भाग वाटपाची राशी मागितल्याबद्दल.
मागितल्या. आता मागितल्यानंतर हे राशी मिळवा लागल, मिळवा लागल ना? मग मिळवण्याची नोंद होईल
बँक खाते नावे भाग वाटप खात्याला जमा.
बँक खाते नावे भाग वाटप खात्याला जमा. आता पहा, उदाहरण कशाचं आहे?
सप्रमाण.
सप्रमाण आणि वाटपावर थकीत हप्ता आहे काय?
नाही.
दोन गोष्टी सांगितल्या मी. जर उदाहरण सप्रमाण वालं असेल आणि वाटपावर तर याचं उत्तर काढासाठी चार स्टेप लावायचे. किती स्टेप? मग आज उदाहरण सप्रमाणाचं
आहे,
पण वाटपावर थकीत हप्ता मग आज चार स्टेप काढा लागत आज फक्त एकच स्टेप, सगळ्यात शेवटची चौथ्या नंबरची स्टेप.
नाही. नाही.
चौथ्या नंबरच्या स्टेपचं नाव आहे
वाटपाची राशी मिळाली.
वाटपाची राशी मिळाली. आणि याचं आन्सर काढासाठी काय करायचं बाई? वाटपाची राशी मागितली. पहिले राशी कोणती घ्यायची?
वाटपाची राशी.
मागितल्याची. तर मागितल्याची नोंद इथं आपण केली आहे. बारा लाख.
पन्नास हजार. मागितल्याची नोंद काढली जाय ना आपण. वाटपावर किती पैसे मागितले?
बारा लाख पन्नास हजार.
आता याच्यातून मायनस करायचं नोंद क्रमांक दोन मध्ये
वाटपास लिहिलेली राशी.
वाटपास लिहिलेली राशी. चला नोंद क्रमांक दोन वर या. आले? चला वाटपास किती राशी लिहिली?
एक लाख पंचवीस हजार.
हे याच्यातून काय करायचं आणि अजून एक नोंद मायनस करायची, थकीत हप्ता.
मायनस.
कोणता हप्ता? तर वाटपावर थकीत हप्ता होता काय?
नाही.
मग याची रक्कम काढायची. मग आपण किती पैसे मागितले होते?
बारा लाख पन्नास हजार.
बारा लाख पन्नास.
पन्नास हजार.
त्याच्यातले वाटपाले किती समायोजित केले होते?
एक लाख पंचवीस हजार.
हे एक पंचवीस काय करून उरले अकरा लाख पंचवीस.
मायनस. अकरा लाख पंचवीस हजार.
किती उरले?
अकरा लाख पंचवीस हजार.
हे झाली आपली वाटपाची राशी मिळाल्याची रक्कम. चार स्टेप वापरल्या काय आपण?
नाही.
बरं, हा डिफरन्स समजला काय? चार स्टेप कधी वापरायच्या आणि एक स्टेप कधी वापरायची? जर उदाहरण सप्रमाण वालं असेल, उदाहरण आणि वाटपावर थकीत हप्ता असेल तर चार स्टेप. आज कसं झालं? उदाहरण सप्रमाण वालं आहे पण वाटपावर थकीत हप्ता नाही, मग चार स्टेप काढायच्या नाही, फक्त कोणत्या नंबर पसली सगळेले.
एक. चौथ्या नंबरची.
आता वाटपानंतर आहे प्रथम आणि अंतिम हप्ता. याच्या किती?
दोन.
पहिले हप्ता मग हप्ता तर पहिले मागण्याची नोंद करू.
मागायचा. मिळवायचा.
मागण्याची नोंद अशी होईल,
भाग प्रथम आणि अंतिम हप्ता खाते नावे भाग भांडवल खात्याला जमा.
भाग प्रथम आणि अंतिम हप्ता खाते नावे, भाग भांडवल खात्याला जमा. भाग भांडवल खात्याला आता सांगा किती भागाचे पैसे मागायचे?
जमा. पंचवीस हजार.
का तीस हजार?
पंचवीस हजार.
पंचवीस हजार. आणि प्रथम आणि अंतिम हप्त्याचे किती?
पंचवीस.
गुन्हेला तर पंचवीस पंचवीस सहाशे पंचवीस, सहा लाख आता याचं काय लिहायचं?
पंचवीस हजार. पंचवीस हजार.
भाग प्रथम आणि अंतिम हप्त्याची राशी मागितल्याबद्दल. आता मागितल्यानंतर ही राशी मिळवायची. मिळवण्याची नोंद कशी होईल? तर अशी होईल, बँक खाते नावे
भाग प्रथम आणि अंतिम हप्ता खात्याला जमा.
भाग प्रथम आणि अंतिम हप्ता खात्याला जमा.
अंतिम हप्ता
कशी झाली नोंद?
बँक खाते नावे भाग प्रथम आणि अंतिम हप्ता खात्याला जमा.
आता पहा, किती भागांचे पैसे मागितले होते?
पंचवीस हजार.
पंचवीस हजार. ह्या हप्त्यावर कोण पैसे देणार नाही? एक भागधारक. मग त्याच्याजवळ किती भाग होते? हा आपल्याला हप्त्याचे पैसे देणार म्हणजे आपल्याला पंचवीसशेचे पैसे मिळणार तर पैसे कितीचे मिळणार?
नाही. नाही.
बावीस हजार पाचशे. हे कुठून आले समजले ना? पंचवीस हजार पैसे मागितले होते, दोन हजार पाचशे वाला देणार, मग पैसे भेटन कितीचे? बावीस हजार पाचशे. आणि गुन्हेला किती रुपये? पंचवीस रुपये. चला बावीस हजार पाचशे गुन्हेला पंचवीस रुपये. चला काढा, व्हॅल्यू काढा. पाच लाख बासष्ट हजार पाचशे, five lakh sixty two thousand five hundred. रक्कम समजली ना? हा, आता इकडे लक्ष द्या. पुन्हा पैसे दिले नाही एका भागधारकानं, त्याच्याकडे किती भाग आहे? यानं आपल्याला कशाचे पैसे दिले नाही? कोणत्या? म्हणून याचे भाग काय केले? मग आता अजून एक नोंद कशाची करायची येते तुम्हाला? जप्तीची नोंद करताना काय करायचं? दोन नोंदी लिहून ठेवायच्या. कोणत्या? भाग भांडवल खाते नावे, भाग जप्ती खात्याला जमा. बस हे लिहून ठेवून द्यायचं. कायची नोंद करून आलो आपण? जप्तीची करताना काय करायचं बाई? भाग भांडवल खाते नावे, भाग जप्ती खात्याला जमा. आपण कुणाचे भाग जप्त करत आहे? एका भागधारकाचे. त्याने आपल्याला कशाचे पैसे दिले नाही? प्रथम आणि अंतिम हप्ता. ज्याचे पैसे त्यानं दिले नाही ते नाव जमाले लिहायचं. मग त्यानं कशाचे दिले नाही? भाग प्रथम आणि अंतिम हप्ता खात्याला जमा. कसर असली तर अजून लिहायचं, भाग कसर खात्याला जमा. आणि प्रव्याजी असलं तर भाग प्रव्याजी खाते नावे. कसर प्रव्याजी काही आहे काय? मग नोंद संपली. आता याचं काय पाहिजे? असं लिहिता, राशी न मिळाल्याने भाग जप्त केल्याबद्दल. आता त्याच्यात नाव नव्हतं ना, म्हणून असं लिहिलं, राशी न मिळाल्याने भाग जप्त केल्याबद्दल.
आता याची अमाऊंट कशी काढायची हे पाहून घेऊ, संपलं मग. ठीक आहे. भाग भांडवलाला लिहिताना भागाची मूळ किंमत, ओरिजिनल व्हॅल्यू लिहायची. मग ओरिजिनली भाग कितीचा होता? मग भाग भांडवलाला शंभर रुपये. जप्तीला पैसे लिहायचे नाही, तिथं ब्लँक जागा सोडायची रिकामी. आता प्रथम आणि अंतिम हप्त्याचे किती आहे? मग प्रथम आणि अंतिम हप्त्याला किती?
पंचवीस.
आता रोजकीर्द नोंदीचा एक नियम आहे, दोन्ही बाजूच्या बेरजा सारख्या आल्या पाहिजे. मग नावे बाजूची बेरीज किती आहे? शंभर. आणि जमाची किती आली?
पंचवीस.
मग हे जे जप्ती आहे ह्या जप्तीला पैसे येईल सेव्हन्टी फाय. हे पंच्याहत्तर कुठून आले समजले काय? नावेची किती होती? शंभर. जमाची किती होती?
पंचवीस.
मग शंभर मधून पंचवीस, मग उरलेले पैसे जप्तीले लिहून घ्या. पंच्याहत्तर कुठून आले समजले? हे किती भागांचे पैसे आहे? एकाचे का सगळ्यांचे?
एकाचे.
आणि आपण जप्त किती करणार आहे? तर सगळ्यांना पंचवीसशे न मल्टिप्लाय करा. चला, पंचवीसशे गुणिला शंभर is equal to दोन लाख पन्नास हजार, बरोबर आहे? हम्म. पंचवीसशे गुणिला पंच्याहत्तर राहू द्या. पंचवीसशे गुणिला पंचवीस बासष्ट हजार पाचशे, इथं येईल एक लाख सत्याऐंशी हजार पाचशे. नोंद समजली? चला, जप्तीनंतर पुनर्विक्री वगैरे आहे काय? संपलं. किती मार्काचा क्वेश्चन होता या? आठ मार्काचा. आणि आठही नोंदी नाही झाल्या. किती नोंदी झाल्या? सात. चला पटापट लिहून घ्या.